देऊर तालुका कोरेगाव येथील ओढ्यावरील पूल बनला मृत्यूचा सापळा. पुलावरची अपघाताची मालिका सुरूच. वाठार स्टेशनजवळ असणाऱ्या देऊर ओढ्यावरील ब्रिटिशकालीन पुलावरून मालवाहतूक ट्रक करताना पडता पडता वाचला. त्यामुळे पुन्हा एकदा नॅशनल हायवे अथॉरिटीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. सातारा लोणंद रस्त्यावर देऊर येथील देऊर ओढ नावाच्या अरुंद पुलावर येत असताना पुलाच्या दोन्ही बाजूचे तीव्र उतार आहे. तसेच या पुलावर मोठे खड्डे पडले आहेत. सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास लोणंद बाजूकडून साताऱ्याच्या दिशेने पशुखाद्य घेऊन जाणारा ट्रक सातारा बाजूकडे जात असताना येथील अरुंद पुलावर आल्यानंतर पुलावरील खड्ड्यामुळे ट्रक आदळून हा ट्रक पुलाच्या कठाड्याला घासत जाऊन पुलाच्या कठाड्याला अडकणे मोठी दुर्घटना टळली. अपघात वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातामुळे ठप्प झालेली वाहतूक वाठार पोलिसांनी सुरळीत केली. सदर धडकेत ब्रिटिशकालीन पुलाच्या कठाड्याचे दगड हलल्याने वाहतुकीसाठी हा पूल धोकादायक झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देऊर पुलावर सतत होणारे अपघात नियंत्रणात आणण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याची गरज आहे. अशाच बातम्यांसाठी फेसबुक कोरेगावच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. Video like.